मागील 3 दिवसापासून पंढरमध्ये मी आणि माझी पूर्ण टीम होती. आम्ही 6 ग्रुप्सच्या सोबत भेटलो. प्रत्येक ग्रुपमध्ये 100 ते 150 लोक होते आणि त्यांच्यासोबत खूप विस्तारपूर्वक चर्चा झाली. त्यांच्या मनात जे संभ्रम होते, जे प्रश्न होते, जे संशय होते, ते सगळे त्यांनी आमच्या समोर ठेवले. त्याचे आम्ही उत्तर पण दिला त्यांना. आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या काय प्रोसेस राहील, भूसंपादन जर करायचे तर आम्ही कसा पुढे जाणार, आमच्या काय पद्धती राहील. आणि पंढरपूरचे सर्व नागरिकांना ज्यांचे कॉरिडॉरमध्ये जागा येत आहे, संभाव्य कॉरिडॉरमध्ये जागा येत आहे, त्यांना माझी हीच विनंती आहे की बुधवारी गुरुवारीपासून आम्ही सर्वे सुरू करणार. सर्वेमध्ये आमची टीम आपल्या घरी, आपल्या दुकानाला जाईल आणि आपल्याला काही प्रश्न विचारतील, प्रश्नपत्रिकाप्रमाणे प्रश्न विचारतील. आपण ते प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यावे. ते सगळे डेटा सर्वेमधून डेटा आल्या, माझ्यासमोर डेटा आल्यानंतर आम्ही प्रत्येकसाठी एक चांगला पॅकेज, चांगला पॉलिसी तयार करण्याची आम्ही प्रयत्न करू आणि त्यानंतर आपल्याला टप्प्याटप्प्याने बोलवून आम्ही आपल्या सोबत संवाद साधणार आणि आपले सहमती झाल्यानंतरच आम्ही तो प्रस्ताव, तो पॉलिसी आम्ही शासनकडे मान्यतासाठी पाठवणार. कॉरिडॉरच्या जे स्वरूप आहे, जे एक्झॅक्ट प्रत्येक पॉईंटवर रुंदी आहे, लांबी आहे, तो आतापर्यंत आमच्या चर्चा सुरू आहे की किती ठेवायचे, काय ठेवायचे. तो झाल्यानंतर कॉरिडॉरच्या जे एक्झॅक्ट स्वरूप आहे ते वारकरी संप्रदाय, नागरिक, महाराज मंडळी सर्वांचे सोबत आम्ही चर्चा करूनच आम्ही ते कॉरिडॉरचे एक्झॅक्ट स्वरूप, त्यामध्ये काय गोष्ट राहील प्रत्येक गटासाठी सगळे आम्ही चर्चा करूनच करणार आणि लोकांना दाखवूनच आम्ही पुढे जाणार. माझी सर्वांना विनंती आहे की आपण जे सर्वे बुधवारी गुरुवारी पासून होणार त्यासाठी आपण सहभागी व्हावे, आम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यावे. त्यानंतर आम्ही सगळे बसून आपल्यासाठी चांगला पॅकेज तयार करू. पुन्हा तो पॅकेजला आपल्या समोर आम्ही दाखवू आणि आपले सहमती झाल्यानंतरच आम्ही पुढे जाऊ. सर्वांना सोबत घेऊनच, सर्वांना विश्वासात घेऊनच आम्ही पुढे जाणार, हीच माझी आपल्याला हा प्रॉमिस आहे.
कोणकोणत्या भागात
सर्वेला 80% लोक तर मान्यता झाली.
मला तर वाटतं की झाले.
साहेब, आपण
आता पहिल्या टप्प्यात तुम्ही किती यशस्वी झाला?
बघा, पहिल्या टप्प्यात जर यशच्या
सर्वेला तरी
आम्ही यशस्वी झालो की यशस्वी झालो नाही हे ठरण्याची पहिल्या टप्प्यामध्ये आमचा जो ऑब्जेक्टिव्ह होता की लोकांमध्ये जे एक संभ्रम पसरला आहे, व्हॉट्सअप व्हायरल व्हिडिओ, हे व्हिडिओ, तो व्हिडिओ, ते दूर करण्यामध्ये मला वाटतं की आम्ही थोडं यशस्वी झालेलो आहोत. पण जे बेसलाईन सर्वे आम्हाला करायचे, मला असं वाटतं की 80-90% लोक आता बेसलाईन सर्वेमध्ये माहिती देतील आणि त्यानंतर जे ॲक्च्युअल जे आमचे ऑब्जेक्टिव्ह आहे की सर्वांना आम्ही असा मोबदला देऊ की सगळे लोक समाधानी झाले पाहिजे, ते पुढचे आम्ही कसा आम्ही परफॉर्म करतो, काय करतो त्यावर निर्भर असेल. आता कुठल्या प्रकारच्या यश किंवा अपयश आलं नाही ह्या माझ्या म्हणणं.
सर्वे.